मित्रांनो, जुनी इमारत म्हणजे आठवणीचं घर, पण वर्षानुवर्षे झालेली झीज, वाढलेला देखभाल खर्च आणि सुरक्षेचे प्रश्न यामुळे या इमारती संकट बनतात. अशा वेळी Redevelopment म्हणजेच पुनर्विकास हा एकमेव पर्याय दिसतो. पण Redevelopment म्हणजे फक्त जुनी इमारत पाडून नवी बांधली एवढंच नाही. हा प्रवास कायदेशीर, आर्थिक, सामाजिक आणि राजकीय पातळीवर गुंतागुंतीचा आहे. आणि इथेच सर्वात मोठा प्रश्न उभा राहतो, Redevelopment खरंच संधी आहे का धोका? Redevelopment म्हणजे जुनी आणि जीर्ण इमारत पाडून त्याच जागी नवीन इमारत उभी करणे. या प्रक्रियेत फ्लॅट मालकांना नवीन, मोठं, सुरक्षित घर मिळतं. डेव्हलपरला अतिरिक्त बांधकाम हक्कांमधून FSI, TDR यांमध्ये फायदा मिळतो. महापालिकेला शहराचं पायाभूत पुनर्जीवन करता येतं. म्हणजेच Redevelopment ही सर्वांसाठी विन विन परिस्थिती वाटते, पण प्रत्यक्षात चित्र इतकं सरळ होत नाही. सरकार आणि धोरणात्मक बाजू. महाराष्ट्र सरकारने Redevelopment साठी अनेक पॉलिसी बनवल्या आहेत. जुन्या धोकादायक इमारतींसाठी अतिरिक्त FSI, RERA अंतर्गत प्रकल्पाची नोंदणी अनिवार्य. आता याचा उद्देश काय आहे? शहरांचे पायाभूत पुनर्जीवन प्लस नागरिकांचं सुरक्षित निवासस्थान. पण प्रत्यक्षात नियमाचं पालन किती होतं, हा वेगळा प्रश्न आहे. म्हणूनच PAAA नोंदणी करा, आर्थिक हमी घ्या, अप्रुव्हल्स तपासा, वेळेची मर्यादा आणि डिले कम्पेन्सेशन लिहून घ्या, IOD अनिवार्य तपासा. Redevelopment म्हणजे स्वप्नांचं नवं घर, पण त्या स्वप्नांची किल्ली फक्त तुमच्या जागरूकतेत आहे.